पुण्यातील हिट अँड रन प्रकरणातील मुख्य अल्पवयीन आरोपीला अटक केल्यानंतर पोलिसांनी त्याला पिझ्झा आणि बर्गर खाऊ घातल्याचा आरोप केला जातोय. या आरोपांवर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा इशारा दिलाय. आरोपीला पिझ्झा बर्गर देणाऱ्या पोलिसांना बरखास्त करू, असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातील हिट अँड रन घटनेची गंभीर दखल घेतली आहे. जनतेकडून या प्रकरणावर दबाव वाढल्यानंतर फडणवीस आज थेट Pune police आयुक्तालयात दाखल झाले. त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत घटनेचा आणि पोलिसांनी केलेल्या कारवाईचा आढावा घेतला. यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली. ही घटना अतिशय गंभीर असून कुणालाही सोडणार नाही, असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. तसंच स्वातंत्र्याचा स्वैराचार होऊ देणार नाही, याकडे पालकांनी लक्ष द्यावं, असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं. बाल न्याय मंडळाच्या पुढच्या आदेशानुसार या प्रकरणात पुढील कार्यवाही करण्यात येईल. तसंच पोलिसांकडून कोणती वेगळी वागणूक मिळाली असेल तर CCTV footage तपासून त्या पोलिसांना बडतर्फ करण्यात येईल, असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिला. बाल न्यायाधिकरणानं पोलिसांची भूमिका ऐकून घेतली नाही. त्यांनी सामाजिक सुधारणांसंबंधीचे आदेश दिले आणि त्यातून आणखी जनक्षोभ झाला, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पोलिसांनी तात्काळ वरिष्ठ न्यायालयात अर्ज केला आणि न्यायालयानं त्याची दखल घेतली. कायद्यानुसार बाल न्यायाधिकरणाच्या आदेशावर फेरविचार करायचा असेल तर पुन्हा त्याच न्यायालयात जावं लागतं आणि त्यांनी फेरविचार केला नाही तर वरच्या न्यायालयात दाद मागता येते. त्यामुळे कायद्यानुसार ती कार्यवाही करण्यात येत आहे. वरिष्ठ न्यायालयानं घेतलेली भूमिका पाहता निश्चितपणे बाल न्यायाधिकरण फेरविचार करेल अशी आम्हाला खात्री आहे, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला.